मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राजकीय डावपेचांच्या बळावर आमदार जयकुमार गोरे यांनी विजयाचा खणखणीत चौकार मारून विरोधकांना चारीमुंडे चित केले. आमदार गोरेंच्या विजयामुळे गोरे बंधूंच्या रणनीतीपुढे महाविकास आघाडी भुईसपाट झाल्याचं चित्र स्पष्ट झालं. मतमोजणी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे लढतीत आहेत असे कुठेच दिसले नाही. श्री घारगे यांना मान तालुक्याने नाकारले, मात्र खटावनेही आपलेसे केले नसल्याचे दिसून आलं आहे. मान विधानसभा मतदारसंघ हा संपूर्ण जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातील चर्चेत असणारा मतदारसंघ. गेली 3 पंचवार्षिक निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांनी प्रत्येक वेळी वेगळ्या चिन्हावर लढत विजयश्री खेचून आणली. पहिल्या निवडणुकीपासून सातत्याने पाणी प्रश्नावर भाष्य करत आणि त्याच्या सोडवणुकीसाठी प्रयत्न करत शक्य तितकी आश्वासनांची पूर्ती करत आमदार गोरे पुढे वाटचाल करत राहिले. ठामोडी असो वा जिहे कठापूर वा साखळी सिमेंट बंधारे, आमदार गोरे यांनी जनतेला या योजनांशी जोडून ठेवले. रांगडा आणि थेट भिडणारा त्यांचा स्वभाव मानच्या सर्वसामान्य जनतेला नेहमीच आपलासा वाटणारा ठरला आहे. त्यामुळे त्यांनी पहिली विधानसभेपासून आतापर्यंतची चौथी निवडणूक जिंकली. दुसरीकडे महाविकास आघाडीत उमेदवारीवरून सुरू असलेला घोळ उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत सुरू होता. गेली 5 वर्ष निवडणूक लढण्याची तयारी करत असलेल्या प्रभाकर देशमुख यांच्या उमेदवारीला रामराजेंच्या माध्यमातून अनिल देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सातत्याने कडाडून विरोध केला. तर प्रभाकर घारगे हे पैरा फेडण्याची मागणी करत खटावला उमेदवारी देण्याबाबत आग्रही राहिले. शरद पवारांसह जयंत पाटील यांच्यासमोर याबाबत वारंवार बैठका झाल्या, मात्र तोडगा निघालाच नाही. शेवटी प्रभाकर देशमुख यांनी माघार घेतल्याने प्रभाकर घारगे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून विरोधकांनी आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात प्रचाराची राळ उडवून दिली होती. आमदार गोरे यांचे वर्तन, भावभावाचे मनोमिलन, शैक्षणिक आणि औद्योगिक विकास करण्यात आलेले अपयश, पाण्याचा इव्हेंट करण्याची पद्धती आदी आरोपांच्या फैरी झडल्या. मात्र या सर्व फैरींना आमदार गोरेंनी प्रत्युत्तर दिले. त्यांनी विरोधकांच्या आरोपांना लिलया उडवून लावले, बेरजेचे राजकारण करत राहिले. आमदार गोरे यांनी विरोधकांच्या फळीतील मुख्य नेत्यांना टार्गेट करत त्या त्या नेत्यांच्या गावातच सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला. त्याचाच प्रत्यय निकालात आला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनिल देसाई आणि अभयसिंह जगताप यांच्या वरकुटे मलवडी या गावात आमदार जयकुमार गोरे यांनी आघाडी घेतली, तर मान खटाव तालुक्यातील एकाही गटात प्रभाकर घारगे यांना आघाडी घेता आली नाही. राज्यातील महायुतीच्या लाटेत महाविकास आघाडीसह मान तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षही वाहून गेला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.